समस्त मुंबईकरांना नमस्कार. तुमच्या आमच्या भेटीसाठी आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आपल्याला भेटायला मुंबईत येत आहेत. पंधरा तारीख सायंकाळी साडेचार वाजता मोदीजींना भेटायला, बघायला आणि संवाद करायला येऊया. घाटकोपर पश्चिम L B S road Ashok silk मिल्कच्या इथून तो रोड शो सुरू होईल आणि पार्श्वनाथ जैन मंदिर घाटकोपर पूर्व इथे तो संपेल. या संपूर्ण रस्त्यावर मुंबईकरांशी मुंबईकरांसारखं भेटण्यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना मोठ्या संख्येने भेटायला येऊया. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत.